pan card हे महत्त्वाच्या कागदपत्रांपैकी एक असून आर्थिक व्यवहारांपासून ते ओळखपत्र म्हणून याचा वापर केला जातो. मोठ्या आर्थिक व्यवहारांसाठी pan card अनिवार्य आहे. सर्वसाधारणपणे pan card वयाची 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मिळतं. मात्र तुम्ही 18 वर्षाच्या आधी देखील हे pan card बनवू शकता. यासाठीची प्रोसेस जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. तुम्ही जर 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलाच्या पॅन कार्डसाठी अर्ज करत असाल तर लक्षात ठेवा की अल्पवयीन स्वतः अर्ज करू शकत नाही. यासाठी पालकांनाच त्यांचा अर्ज करावा लागणार आहे. तर अर्ज कसा करावा ह्याची प्रक्रिया जाणून घेऊयात. सर्वात प्रथम NSDLच्या अधिकृत वेबसाईटवर जा. येथे अल्पवयीन मुलाच्या वयाचे प्रमाणपत्र, पालकांचा फोटो आणि इतर महत्त्वाची माहिती तुम्हाला भरावी लागेल. केवळ पालकच आपल्या मुलासाठी हा अर्ज करू शकतात. त्यानंतर अर्ज भरून 107 रुपये शुल्क भरावे लागतील. नंतर पेमेंट नंतर तुम्हाला एक नंबर मिळेल. या नंबरचा वापर करून तुम्ही पॅन कार्डसाठी केलेल्या अर्जाला ट्रॅक करू शकता. या प्रोसेस नंतर 15 दिवसांच्या आतच तुम्हाला pan card मिळेल. तर यासाठी कोणते कोणते कागदपत्र आवश्यक आहेत पाहूयात. अल्पवयीन व्यक्तीच्या पालकांचा पत्ता आणि ओळखपत्र पुरावा आवश्यक आहे. अल्पवयीन व्यक्तीचे पालकांना पुरावा म्हणून Aadhaar card, ration card, passport, driving licence, मतदान ओळखपत्रांपैकी एक कागदपत्र तुम्हाला द्यावे लागेल. पत्त्याचा पुरावा म्हणून Aadhaar card, post office passbook आणि रहिवासी दाखला अशी कागदपत्रेही द्यावी लागतील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला सबस्क्राईब करा.